नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. आता मित्रांनो, कोणत्या लाडक्या बहिणींची पडताळणी होणार आहे? राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या महिलांना दोन वेळा पैसे आलेले आहेत, बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. राज्यामध्ये लाडकी बहिण योजना खूप महत्त्वाची ठरलेली आहे आणि त्यामुळेच आपण निवडणूक जिंकू शकलो अशा प्रकारे महायुती सरकार म्हणत आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला. ज्याचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर अदिती तटकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. बघूया त्या काय म्हणाल्या. लाडकी बहीण योजनेच्या मूळ जी आरमध्ये आम्ही कोणतेही बदल करत नाही आहे. स्थानिक प्रशासनाकडून तक्रार आल्या आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहेत त्यांची पडताळणी होणार आहे, सरसकट पडताळणी होणार नाही. ज्यांच्या बाबतीत तक्रार आल्या आहेत त्यांची पडताळणी होणार असून काही तक्रारी आम्हाला लाभार्थी महिलांकडून प्राप्त झालेल्या आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आम्हाला एक ते दीड महिन्यात काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. आम्ही या सर्व तक्रारींची दखल घेणार असून छाननी आता त्या अर्जांची आम्ही करत आहोत. आम्ही यासाठी इन्कम टॅक्स तसंच चारचाकीची माहिती घेण्यासाठी आर टी ओ विभाग यांची मदतसुद्धा घेणार आहोत, असंही त्या म्हणाल्या. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्यांची पडताळणी होणार आहे. काही महिला लग्न झाल्यानंतर राज्याबाहेर गेल्या आहेत, त्यांना लाभ मिळणार नाही आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. काही महिलांनी दोन वेळा अर्ज केला केलेला आपल्याला दिसतो आहे असंही त्यांनी सांगितलं. पालकमंत्रीपदाबाबत आमचे वरिष्ठ नेते लवकरच निर्णय घेतील असंही त्या म्हणाल्या. बघा की लाडकी बहीण योजनेबाबत पाच प्रकारच्या तक्रारी महिला व बालकल्याण विभागाकडे प्राप्त झालेल्या आहेत. बघूया त्या कोणत्या झाले कोणत्या झालेल्या आहेत. ती तटकरे यांनी वेगवेगळ्या पद्धतीने पडताळणी होणार असल्याचं म्हटलं आहे. काही तक्रारी स्थानिक प्रशासनाकडून प्राप्त झालेल्या आहेत, तर काही लाभार्थी महिलांनी पत्र लिहून योजनेसाठी पात्र नसल्याची माहिती दिलेली आहे. मूळ जी आरमध्ये आम्ही कोणतेही बदल केलेले नसल्याचे देखील अदिती तटकरे म्हणाले आहेत. आता बघा कोणते पाच मुद्दे आहेत की ज्याची पडताळणी होणार आहे. त्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे तरी योजनेचा फायदा घेत आहेत अशा अर्जाची पडताळणी होणार आहे. दोन नंबरचा मुद्दा बघा, चारचाकी वाहन असलेल्या अर्जाची होणार पडताळणी. त्यानंतर तिसरा मुद्दा, एकच किंवा एकाच महिलेने दोन वेळा अर्ज दाखल केले असतील अशा महिलांच्या अर्जाची सुद्धा पडताळणी होणार आहे. त्यानंतर चौथा मुद्दा बघा, लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जाची पडताळणी होणार आहे. आणि पाच, आधार कार्डवर आणि कागदपत्रांवर नावांमध्ये तफावत असलेल्या अर्जाची सुद्धा पडताळणी होणार आहे. अशाच फक्त अर्जाची पडताळणी होणार असल्याबाबत अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आता हे पाहणं जरुरी आहे की या पाच पडताळणी जेव्हा होतील तेव्हा कोणकोणत्या लाडक्या बहिणींनी ह्या चुका केलेल्या आहेत, त्यांचे अर्ज बाद होऊ शकतात पुढच्या काळामध्ये. तर अशा प्रकारे हे पाच मुद्दे धरूनच पडताळणी होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, लाडक्या बहिणीबाबतची ही महत्त्वाची बातमी होती. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंतही तरी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.